दरम्यान Mumbai तल्या शेकापच्या कार्यालयात झालेल्या सुकाणू समितीच्या पत्रकार परिषदेत कोणत्या नेत्यांनी काय भूमिका मांडली आपण पाहूया.
नाशिकच्या बैठकीमध्ये सरकारला दोन दिवसाचा अल्टिमेटम दिलेला होता, अन्यथा बारा तारखेपासून राज्यातल्या प्रत्येक तहसीलदार कार्यालयासमोर धरणं आंदोलन आणि तेरा तारखेला रेल रोको आणि आठ तारखेपासून राज्यामध्ये कुठल्याही मंत्र्याचा जाहीर कार्यक्रम होऊन देणार नाही असे तीन कार्यक्रम आम्ही जाहीर केलेले होते. काल संध्याकाळी उशिरा राज्य सरकारनं आंदोलकांच्याबरोबर बोलण्यासाठी एक मंत्र्यांची उच्चाधिकार समिती नेमली. नाशिकची बैठक संपवून आम्ही वेगवेगळ्या दिशेनं आपापल्या कामाला गेलेलो होतो, तरी सुद्धा माध्यमातून आम्हाला या बातम्या कळाल्यानंतर रात्री उशिरा आमचे समन्वयक अजित नवले यांच्याकडं राज्य सरकारकडून एक मेल आला आणि उद्या एक वाजता सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठकीसाठी या मंत्र्याच्या उच्चाधिकार समितीनं आम्हाला निमंत्रित केलेलं होतं. परंतु सुकाणू समितीच्या सगळ्या सदस्यांच्या बरोबर चर्चा करून बैठकीमध्ये काय मुद्दे मांडावेत, कुठल्या मुद्द्यावर भर द्यावा या संदर्भामध्ये सगळ्या सदस्यांच्या बरोबर समन्वय झाल्याशिवाय पुढे कुठलीच भूमिका घ्यायची नाही असं आमचं ठरलेलं होतं. आणि त्या पद्धतीनं आज इथं सुकाणू समितीची प्रदीर्घ अशी चर्चा झाली. बच्चू कडू वगळता बहुतेक लोक आज या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये होते. अर्थात चर्चेला जात असताना समन्वय समितीच्या वतीनं काही निवडक मंडळी ह्या आंदोलनाचं एक प्राथमिक स्वरूपामध्ये उद्या सह्याद्री अतिथीगृहामध्ये जाणार आहेत आणि सरकारची नेमकी भूमिका काय आहे हे बघून तपासून घेऊन पुन्हा समन्वय समितीच्या बरोबर चर्चा करून आम्ही पुढील आंदोलनाची दिशा स्पष्ट करू. दरम्यानच्या काळामध्ये आम्ही पुकारलेले आंदोलन आहे ते चालू राहणारच, कसल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये आम्ही बदल केलेला नाही आहे.
आम्ही नाशिकला जे म्हटलेलं होतं की आम्ही चर्चेचे दरवाजे बंद केलेले नाहीत, सरकारनं सुरुवातीला म्हटलं होतं की आम्ही खऱ्या शेतकऱ्यांच्या बरोबर बोलणार आहोत, किमान आम्ही शेतकरी आहोत हे सर्टिफिकेट सरकारनं दिल्याबद्दल धन्यवाद. आणि आता आम्हा कुणाला त्रास व्हावा, कुणाला वेठीस धरावा अशी आमची अजिबात इच्छा नाही. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, स्वामीनाथन यांच्या सूत्राप्रमाणे त्यांना हमीभाव मिळाला पाहिजे आणि आता मान्सून तोंडावर आलेला आहे, शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध झाली पाहिजे. या आणि अन्य ज्या मागण्या आहेत या मागण्याच्या बाबतीत आम्ही आग्रही आहोत, ठाम आहोत आणि अनावश्यकरित्यानं सरकारच्याच धोरणामुळं शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागल्यामुळं जे केसेस शेतकऱ्यांच्यावर दाखल झाले आहेत ते ताबडतोब सरकारनं केसेस मागे घेण्याचा निर्णय जाहीर करावा, शासन निर्णय करावा, याही मुद्द्याशी आम्ही ठाम आहोत. आणि या पद्धतीनं आम्ही हे निमंत्रण स्वीकारलेलं आहे आणि आमच्या वतीनं एक प्रतिनिधीमंडळ उद्या सरकारबरोबर चर्चेला जाईल.
उद्या चर्चेसाठी जाणार आहात, या समितीमध्ये कोण कोण असणार आहे, नेमकी नावं सांगा.
जरा वाचून दाखवा ना. अजून द्या ना पस्तीस नाव आहेत.
नाही नाही, ही ही नावं या ठिकाणी संयोजक समिती जी आहे ही जवळजवळ पस्तीस विविध संघटनांची आहे. त्यातले दहा ते पंधरा लोक त्या ठिकाणी बोलणी करायला जातील आणि तो त्याची निवड करण्याचा अधिकार राजू शेट्टींना आम्ही आज आजच्या बैठकीत आता दिलेला आहे. तो
नाही नाही, तसा नाही होणार, तसा नाही निर्णय होणार. नाही नाही, राजू शेट्टीने कशासाठी सगळेजण मिळून ठरवा ना, मी मी करतो.
तुम्ही करा,
असं कशाला तुम्ही घ्या,
ऐका ऐका एक मिनिट, त्याच्यामध्ये नाही, दादा थोडे उशिरा आले, दादा उशिरा आले. याच्यामध्ये जे प्रमुख लोक आहेत, नाही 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 सांगा नाही,
अहो तुम्ही निवडा, त्याला काय फरक पडतोय ना, काय फरक पडतोय?
सांगा ना
नाही,
मग काय तीस चाळीस जण
काय फरक
एक मिनिट, तुम्ही कोणी बोलायचं
जाऊन चर्चा होणार आहे का?
नाही होणार, मी सांगितलं ना.
मग मग तेच सांगतोय ना,
मग
या ठिकाणी आपण आपण जवळ दोन तास तीन तास तुम्हाला आम्ही माफ मी दिलगिरी व्यक्त करतो की वेट करायला लागलं, परंतु कालची जी बैठक आहे, ही आजची बैठक ही रात्री साडे अकरा वाजता निर्णय झाला घेण्याची आणि नाशिकच्या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की कुठलाही निर्णय घेताना सर्व संघटनांना आणि सर्व शेतकरी नेत्यांना आणि शेतकऱ्यांवर बोलूनच आपण कुठला पुढला निर्णय घ्यायचा.
तो तो मुद्दा कशाला करायला तुम्ही?
आजची बैठक उद्या बैठकीला जायचं आहे की नाही याच्यासाठी आजची बैठक होती, तो निर्णय आज झालेला आहे. उद्या आम्ही बोलणी करायला तिथे जाणार आहोत आणि आमच्या मागण्यांवर आम्ही ठाम आहोत या ठिकाणी. आणि म्हणून उद्या जे आम्ही पंधरा वीस लोक जाऊ त्याची निवड होईल, आम्ही ती नावं करत नाही आहोत. दादा थोडे उशिरा आले त्याच्यामुळे पण आम्हाला मिटिंगला वेळ झालेला आहे.
नाही, उशिरा उशिरा आलो तरी माझं म्हणणं तुम्ही घ्या, जरा ऐकून घ्या.
आज नाही, एक मिनिट, एक मिनिट, नाही एक मिनिट, मी माझं पूर्ण होते, माझं पूर्ण होते.
त्याच्यामध्ये माझं बोलणं मला बोलू दे ना, मी काही वेगळं सांगणार नाही आहे.
तुम्ही नाही बोलायचं.
या हा याच्यामध्ये नाही नाही राहू द्या, याच्यामध्ये जे पस्तीस लोक आहेत हे पस्तीस म्हणजे काही जास्त नाही आहेत, पस्तीस लोक जातील हे मी तुम्हाला आज आश्वासन देतो.
सरकारने तुम्हाला पत्र
नाही, असं नाहीये. मी मी स्वतः
स्पष्ट नाव आहे, चार लोकांना त्यांनी डिसाईड करायचंय. तीन लोकांची नावं आहेत, राजू शेट्टी आहेत.
नाही, तसं नाही.
त्याच्यात माझं नाव आहे, त्याच्यात माझं नाव आहे.
एक एक मिनिट, मी- मी नाही, मी नाही, एक मिनिट, मी सांगतो ना, मी सांगतो ना. मी स्वतः आता बैठक चालू असताना चंद्रकांत पाटलांशी बोललो आणि आमचा निर्णय आहे, आमची संपूर्ण संयोजक कमिटी येईल, त्याला त्यांनी मला संमती दिलेली आहे. आम्ही आमच्यामध्ये डिसाईड केलेलं आहे आणि अजूनही बैठक आमची रात्री चालणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय मतभेद नाहीत. आणि ह्या सर्व संघटनेमध्ये जे नाशिकला आम्ही ठरवलं त्याच्यामध्ये कोणाबरोबर आमचे मतभेद नाहीत. जे आहेत त्यांच्यामध्ये आमचा समन्वय साधण्यामध्ये थोडा वेळ गेला, कारण अपुरा वेळ मिळाला, पण सरकारने बोलण्याची तयारी दाखवलेली आम्ही बोलत नाही आहोत, हे होऊ नये म्हणून ही तातडीची बैठक आम्ही घेतली. जवळजवळ राजू शेट्टी मध्य प्रदेशला होते, मी कोल्हापूरला होतो, रघुनाथ पाटील आपल्या तिथे नाशिकला होते.
नाशिकला होतो,
तर हे वेगळे लोक येईपर्यंत इथे वेळ झाला आणि म्हणून आज या ठिकाणी ही बैठक आहे. उद्या आम्ही बोलण्याला जाणार, पण आमच्या मागण्यांवर आम्ही ठाम आहोत आणि याच्यामध्ये आंदोलन हे सुरूच राहणार आहे. उद्या आमच्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केल्या तर वेगळा निर्णय होऊ शकतो.
हे बघा, नाही नाही, ऐकून घ्या. हे बघा, किती लोक चर्चेला जाणार हा मुद्दा महत्वाचा नाही आणि रघुनाथ पाटील ते ठरवतील किती लोक जातील ते. विषय संपला, त्याच्यावर पडदा पडला.
एक प्रश्न असा आहे, चंद्रकांत दादा पाटलांचाच कोल्हापूरमधलं एक वक्तव्य आलेलं आहे, नव्वद टक्के मागण्या त्यांनी मान्य केलेल्या असं त्याचं म्हणणं आहे. उद्याच्या बैठकीत फक्त दहा टक्के मागण्यांवरती चर्चा होऊ शकेल, त्याच्यासाठी बारा आणि तेरा तारखेला आंदोलन करण्याची गरज काय, असा प्रश्न त्यांनी विचारला.
एवढ्या जर मागण्या मान्य झाल्या असत्या तर आंदोलनाचा भडका उडाला असता का? आणि महाराष्ट्रातली जनता, विशेषतः शेतकरी एवढ्या ताकदीनं आणि एवढ्या रागानं रस्त्यावर आली नसती.
उद्याच्या बैठकीनंतर सुद्धा तुमचं आंदोलन सुरूच राहणार आहे?
मागण्या मान्य
उद्याच्या बैठकीमध्ये सरकारची भूमिका काय राहते त्याच्यावर ठरणार आहे.
नव्वद टक्के मागण्या मान्य झाल्या, हे जी त्यांची भूमिका आहे ही नव्वद टक्के मागण्या मान्य झालेल्या नाही आहेत. एकही मागणी मान्य झाली नाही, लक्षात घ्या. त्यांनी जे सांगितलं की ऑक्टोबरला कर्जमाफी, ऑक्टोबरपर्यंत आम्हाला थांबायला वेळ नाही कोणाला, त्या उद्याच्याला कर्जाची गरज आहे. दुसरं त्यांनी सांगितलं की व्यापाऱ्यांच्यावर आम्ही केसेस दाखल करू हमी भावाच्या संदर्भात. हमी भावाचा कायदाच असा आहे की जर बाजारातले भाव हमी भावाच्या खाली आले तर खरेदी करण्याचं काम सरकारने करायचं आहे. हे स्वतः सरकार काकावर करून व्यापाऱ्यांच्यावर जे खटले दाखल करू म्हणतं, व्यापारी जर खरेदीलाच आला नाही तर खटले कुठे दाखल करणार आहे तुम्ही?
एक मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा व्हावी, श्रेयवादार होऊ नये अशी अपेक्षा आहे सर्वांना.
हो, बरोबर आहे ना, मग त्यासाठी तर सगळे एकत्र बसलो ना.
आणि मी काय म्हणतो, ही संघटना कुठल्याही पक्षाची नाही, कुठल्याही व्यक्तीची नाही आणि या इथे सामुदायिक नेतृत्वावर आम्ही ही संघटना आज चालवतो. या ठिकाणी आम्ही नाशिक एक केंद्रबिंदू या चळवळीचं ठेवलेलं आहे आणि संयोजक म्हणून आम्ही अजित नवले यांना या ठिकाणी फक्त एकत्र लोकांना येणं, अमुक येणं या बाबतीत केलेलं आहे. या ठिकाणी कोणाच्या एका नेतृत्वाखाली ही चळवळ नाही, ही चळवळ शेतकरी करतायत आणि आम्ही त्यांच्या पाठोपाठ कार्यकर्ता म्हणून काम करायला तयार आहोत.
या कमिटीमध्ये दोन कमिट्या नेमल्या गेल्या, कोर कमिटी आणि सुकाणू कमिटी.
कुठल्या? नाही, त्याची चर्चा चालू आहे, त्याची चर्चा चालू आहे. नाही नाही चर्चा संघटना एवढ्या होत आहेत की आज जवळजवळ पस्तीस आम्ही मान्यता दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्या संघटनेचं स्टेटस, त्या संघटनेचं शेतकऱ्यांसाठी दिलेलं योगदान, त्यांनी काय काम केलं याचं अवलोकन ही संयोजक कमिटी करेल आणि मग येईल. जवळ दोनशे ते अडीचशे विविध संघटना या ठिकाणी सामील व्हायला मागताय शेतकऱ्यांच्या, आणि म्हणून त्याचा विचार करूनच करून घेतील आणि त्याच्यामध्ये सूर्याजी पिसाळ निघाले नाही पाहिजे ह्याची पण आम्हाला खात्री करून घ्यावी लागेल आणि म्हणून आम्ही त्याची खात्री.
गिरधर पाटील म्हणतायत की चर्चा करण्याची वेळ आलेली नाही सध्या
हो, तुम्ही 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 बोला काय?
अरे गप ना, गप ना
आणखी.
हो, तुम्ही का तुम्ही काय बोला?
हा
ते क्लिअर करा.
एक कोण
अरे तू पत्रकार आहेस काय? जरा थांब की.
काय आपला दोस्त
मी काय म्हणतो, या ठिकाणी जी तुम्ही सकाळपासून या ठिकाणी काही न्यूज चालवतात की संघटनेमध्ये फूट पडली, तुम्ही बघताय इथे फक्त पस्तीस प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी विविध संघटनांच्या प्रमुख नेत्यांना आम्ही बोलवलं होतं, अजित आमच्या नवलेनी, परंतु इथे एवढे शेतकरी विविध संघटनांचे आज आलेले दिसतात.
नवल्यानी.
संघटने तीव्र नाराजी आज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांची आज दिसते आहे.
त्यामुळे सुकाणू समितीची बैठक झालेली आहे खरे खरी आणि त्यांनी एकत्र येऊन पत्रकार परिषद घेतली, मात्र त्यामध्ये सुद्धा त्यांच्यात मतमतांतर आहेत, नेत्यांची तोंड वेगवेगळ्या दिशांना आहेत, हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे.